हाय, मी सायली. 4 दिवस सुट्ट्या म्हणून माझ्या सासरी म्हणजे शेगावला जायचा प्लॅन झाला आहे. मस्तपैकी ब्रेकफास्ट केला आणि रेल्वे स्टेशनला जायला निघालो. तिथे गेल्यावर इतकी गर्दी, आम्ही म्हणलं बहुतेक पूर्ण अमरावती शेगावला चाललं आहे आज. आणि मग आम्ही शेगावला पोहोचलो. माझ्या सासऱ्यांनी हे छानसं हेलिकॉप्टर माझ्या मुलासाठी गिफ्ट आणलं होतं. माझा मुलगा बाजूच्या मुलांसोबत छान खेळला. मग पटापट आवरून आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात निघालो. मंदिरात पण गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही श्रीमुख दर्शनच घेतलं. तुम्ही या मंदिराला कधी भेट दिली आहे का? दिली नसेल तर नक्की द्या. इथे खूप सुंदर वातावरण असतात, पॉझिटिव्ह वाईब्स असतात, स्वच्छता असते आणि मी खूप लकी आहे, या इतक्या गर्दीमध्ये पण माझं खूप छान दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही माझ्या मिस्टरांचं हे आवडतं ठिकाण आहे, इथे पाणीपुरी खाल्ली, नंतर शेवपुरी खाल्ली. आम्ही जेव्हा आधी इथे राहायचो तेव्हा इथे नेहमी यायचो. छान जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि this is how I spend my day. Thank you.